Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
सर्वसामान्य जनतेचा आवाज हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे. त्यांचे जन, जन, जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत, त्या वेदना आहेत, त्यांना त्यांची पस्तीस वर्ष आयुष्यातली फुकट गेली. निदान पुढच्या पाच वर्षात तरी काहीतरी या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विकास होईल. तर आपल्याला परिवर्तन करावं लागेल. कारण या लोकांना समजा हे स्वतः खासदार आहेत, आम आमदार आहेत, मंत्री आहेत, हे समजा आमदार झाले नाहीत, हे खासदार झाले नाहीत, तर त्याच्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये काही फरक पडणार नाही. ते असे अब्जाधीश आहेत, त्यांचा म्हणजे सगळी पदं त्यांना मिळालेली आहेत, सत्तेचा सगळा उपभोग गेले अनेक वर्ष ते घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या जीवनात काही फरक पडणार नाही. म्हणजे समुद्रातल्या समुद्रातलं समजा एक ओंजळभर पाणी काढलं तर काही फरक समुद्रावर होत नाही, तसं हे राण्यांची घराणेशाही आहे. पण सर्वसामान्य जनतेचा जर माणूस हा जर महाराष्ट्राच्या विधानसभेत पोचला तर नक्की या ठिकाणी परिवर्तनाला साथ घालेल, इथल्या प्रश्नाला निदान या प्रश्नाचा साठी संघर्ष करेल, रस्त्यावर उतरून आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तो आवाज त्या निमित्तानं उठवेल. आणि सर्वसामान्याला त्या ठिकाणी sandesh parkar आमदार नसून आपण त्या ठिकाणी आमदार आहोत ही भावना sandesh parkar निवडून आल्याच्या नंतर त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि म्हणून माझी तुमच्या सगळ्या चॅनलच्या मार्फत माझी सगळ्या जिल्हावासियांना, सगळ्या या माझ्या मतदारसंघातल्या मतदारांना, जनतेला विनम्र असं आव्हान आहे की एक संधी sandesh parkarला द्या. मी पाच वर्षामध्ये तुमची प्रामाणिक सेवा करण्याचा प्रयत्न, तुमचे प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम, काम मी नक्की करेन. हा विश्वास तुमच्या चॅनलच्या द्वारे या ठिकाणी या सगळ्या जनतेला आणि मतदारांना या निमित्तानं सांगतो.